तुम्ही वकील आहे का? वकील आहे तुम्ही?
मुलगा वकील आहे.
मुलगा आहे का? आता हा तुमचा प्रश्न आहे ना, तुमचं वाहन कुठं लावायचं तुम्ही, ते असं आहे ना. तुम्ही ज्या वेळेला ते घर घेतलं त्यावेळेला तुम्ही पण आता आम्ही गाडी कुठं लावायची, असं बी आहे ना. हा बरोबर आहे. हा, मग आता एक ध्यानात ठेवा, इथं पेपरला तुम्हाला दाखवू का? पेपरला सगळे सारखं पेपरला येतं. तर त्याच्यामुळे आम्हाला कारवाई वरिष्ठांनी करायला सांगितल्यानंतर आम्ही काय पहिल्या सूचना देणार आणि पुन्हा आम्ही कारवाई करायला सुरुवात करतो, असं बी आहे ना. करू नका. चार चाकी MH 11 DN 3093, MH 12 CY 4874 हे वाहने तात्काळ काढून घ्या. इथून पुढे रस्त्यावरती वाहने पार्किंग करू नका, अन्यथा आपल्या वाहनावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आपली वाहने रस्त्यावरती पार्क करू नका. आजूबाजूला जे रहिवासी आहे त्यांनी
बंद कर.
दक्षता घ्या. वाहतूक शाखेमार्फत विनंती करण्यात येत आहे. सातारा शहर वाहतूक शाखेमार्फत विनंती करण्यात येत आहे, आपले वाहने कोणी रस्त्यावरती पार्क करू नका, अन्यथा वाहन कायद्यानुसार वाहनावरती कारवाई करण्यात येईल.
9 सगळं शून्य.
चार चाकी वाहनवाल्याने प्रत्येकाने आपल्या वाहनाची काळजी घ्या.
9 पूर्ण शून्य.
कुठेही रस्त्यात वाहन पार्क करू नका.
किती? 90 पूर्ण शून्य सगळे. 9 0.
आपल्याला कुठेही वाहन पार्क करण्याचा कुठलाही अधिकार नाही. तात्काळ वाहने काढून घ्या. रस्त्यावरती लावल्यामुळे वाहतुकीला अडथळा होत आहे, तरी आपली वाहने चारचाकी वाहने तात्काळ काढून घ्यावी. 2 तात्काळ आपली वाहने रस्त्यावरून काढून घ्या आणि सुरक्षेच्या ठिकाणी लावा. रस्ता अरुंद असल्यामुळे वाहतुकीला अडथळा होत आहे. उद्यापासून होणाऱ्या कारवाईस आपण पात्र राहाल. अन्यथा आपल्या वाहनावरती वाहतूक नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे.
आणि साफसफाईला तरी वेळ द्यायचा प्रतीक.
हा.
आज रोजी शाहू चौक ते गुरुवार बाग तसेच गुरुवार बागेपासून पुढे समर्थ मंदिरकडे जाणाऱ्या रोडवर बऱ्याचशा ठिकाणी रस्त्याची पाहणी करण्यात आली. या ठिकाणी बहुतांशी प्रमाणात येथील निवासस्थानी राहणारे जे लोक आहेत त्यांनी रस्त्यावर अस्ताव्यस्तप्रमाणे तसेच इतर वाहनाला अडथळा होईल या पद्धतीने वाहन पार्किंग करण्याचे निदर्शनास आलेले आहे. त्याच्या अनुषंगाने आज रोजी शाहू चौक ते समर्थ मंदिर या परिसरामध्ये एक मोहीम राबवण्यात आली, ज्याच्या माध्यमातून अशी जी वाहतुकीस अडथळा करणारी वाहने आहेत त्यांच्यावर MV ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बरेचसे अंमलदार आहेत, त्यांनी जे असे जे काही वाहनधारक आहेत त्यांचे मालक यांना संपर्क साधला, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. तसेच त्यांना ते याद्वारे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे, सूचना देण्यात आलेल्या आहेत की अशा पद्धतीने त्यांनी वाहन रस्त्यावर कुठेही पार्किंग करू नये, जेणेकरून इतर वाहनधारकांना अडथळा निर्माण होईल. तसेच साताऱ्यातील जे काही शाळा आहेत, महत्त्वाच्या शाळा आहेत, न्यू इंग्लिश स्कूल असेल, कन्या शाळा असेल, नूतन मराठी शाळा आहे, या ठिकाणी देखील बऱ्याचशा प्रमाणात असं निदर्शनास आलेलं आहे की बरेचसे पालक आहेत ज्यावेळेस ते विद्यार्थ्यांना घेऊन येण्यासाठी येत असतात त्यावेळेस त्यांची वाहनं ते शाळेच्या गेटसमोरच पार्किंग करतात.
पलीकडे नानांना घ्या.
त्यामुळे देखील एक बाब निदर्शनास आलेली होती. अशा तक्रारी पण प्राप्त झालेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने देखील शाळा प्रशासनास विनंती करण्यात आलेली होती की पालकांना देखील विनंती करण्यात आलेली होती की मेन गेट समोर वाहन पार्किंग झाल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे त्याही देखील शाळा प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच पालकांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की गेट समोर कुठल्याही पद्धतीचं वाहन पार्किंग करू नका, जेणेकरून इतर वाहनांना तसेच रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वाहतुकीला अडथळा निर्माण होईल.
याबाबत जर उद्या जर गाड्या ह्या परत इथं लावण्यात आल्या तर ह्याच्यावर काय कारवाई करणार आपण?
आज रोजी बऱ्याचशा वाहनांवर MV ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच वारंवार सांगून देखील सूचनांचं पालन होत नसेल तर कठोर कारवाई त्याद्वारे उचलली जाईल.
पण कारवाईचं स्वरूप काय असेल नेमकं?
कारवाईचं स्वरूप याप्रमाणे असं असेल की जर यापुढे जर ते वारंवार सूचना देऊन देखील ऐकत नसेल तर त्यांचा वाहन परवाना देखील कॅन्सल करण्यात येऊ शकतो. या देण्यात येईल. तरी त्यांनी ऐकलं नाही तर मात्र मग
हा नियम कुठल्या कुठल्या रस्त्यांना लागू होणार आहे?
शहरातले जे मुख्य मार्ग आहेत ज्यामध्ये वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर ये जा होते, अशा सर्व मुख्य मार्गांवर असे कारवाई करण्यात येणार आहे.